राष्ट्रवादी अजित पवार गटाची नंदुरबार जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित. पालकमंत्र्यांच्या हस्ते दिले जाणार नियुक्तीपत्र. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे. राष्ट्रवादी अजित पवार गटाची नंदुरबार जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्यालय येथे या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न झाले. जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी या पत्रकार परिषदेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची नंदुरबार जिल्हा कार्यकारिणी घोषित केली. नंदुरबार जिल्हा सचिवपदी चिंतामण पाटील, नंदुरबार शहराध्यक्षपदी मोहन माळी तर तालुका अध्यक्षपदी उमेश जैन, शहादा शहर अध्यक्षपदी सुरेंद्र कुवर तर तालुका अध्यक्षपदी संतोष पराडके, नवापूर शहराध्यक्षपदी मनोहर नगराळे तर तालुका अध्यक्षपदी दिलीप गावित, तळोदा शहराध्यक्षपदी चंद्रकांत भोई तर तालुका अध्यक्षपदी मगन ठाकरे, धडगाव शहराध्यक्षपदी आकाश पावरा तर तालुका अध्यक्षपदी रवी पावरा यांची निवड करण्यात आली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी जिल्ह्यातील अन्य पदांवर देखील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याची घोषणा केली.
आज नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जिल्हा कार्यकारिणी मी जाहीर केलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की मागे मागच्या महिन्यामध्ये मी ही सर्व कार्यकारिणी बरखास्त केली होती. त्यानंतर माझे सर्व ज्येष्ठ नेते, ज्याच्यामध्ये मोहनभाऊ शेवाळे असतील, रतनदादा पाडवी असतील, त्या ठिकाणी भरतदादा गावित असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने ही जिल्हा जिल्हा कार्यकारिणी तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये <coughs> प्रामुख्याने तालुका अध्यक्षांमध्ये श्री उमेश जैन यांची नंदुरबार तालुका अध्यक्षपदी, श्री संतोष पराडके यांची शहादा तालुका अध्यक्षपदी, श्री दिलीप आरजू गावित यांची नवापूर तालुका अध्यक्षपदी, श्री रवी ओंकार पावरा यांची धडगाव तालुका अध्यक्षपदी, श्री जितेंद्र काथ्या वळवी यांची तालुका अक्कलकुवा तालुका अध्यक्षपदी, तर श्री मगन पूनम ठाकरे यांची तळोदा तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शहादा तळोदा मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर जितेंद्र तारासिंग भंडारी यांची निवड करण्यात आलेली आहे. तर नवापूर विधानसभा मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी त्या ठिकाणी शरद गुलाबराव पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शहराध्यक्षपदी नंदुरबारच्या शहराध्यक्षपदी श्री मोहन रायभान माळी, तर शहादा शहराच्या अध्यक्षपदी श्री सुरेंद्र ओंकार कुवर, तर नवापूर शहराच्या शहराध्यक्षपदी मनोहर देवीदास नगराळे, तळोदाच्या शहराध्यक्षपदी श्री चंद्रकांत भोई, धडगाव शहराच्या अध्यक्षपदी श्री गोविंद प्रताप पावरा आणि प्रकाशा शहराध्यक्षपदी मोईन फारुख खाटीक यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे तालुक्याच्या उपाध्यक्षपदी खालील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली, ज्यात श्री माधव मामा चौधरी, श्री मोहनसिंग पवनसिंग शेवाळे, श्री निखिल नेमीचंद तुर्किया, श्री नरेंद्र नगराळे, श्री अलीम मकरानी आणि श्री प्रकाश भाऊराव पवार यांची तालुक्याच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. श्री मधुकर देवराम पाटील यांची तालुका सरचिटणीसपदी तर भीमसिंग खत्र्या पाडवी यांची देखील तालुका सरचिटणीसपदी निवड करण्यात आलेली आहे. जिल्हा सचिवपदी श्री माधवराव पंडित पाटील, श्री प्रदीप माधवराव मराठे, श्री जितेंद्र ईश्वर कोकणी, श्री राजू गणेश पवार, श्री रवींद्र साळुंके, श्री प्रमोद कुमार वसावे, श्री गजानन सिंगा वसावे, श्री पुंडलिक गोविंद राजपूत आणि श्री संजय काशीनाथ पटेल, त्याचप्रमाणे नरेश सुरेंद्र पाडवी यांची देखील जिल्हा सचिवपदी निवड करण्यात आलेली आहे. याचप्रमाणे सेल आणि आघाड्यांचे जिल्हाध्यक्ष देखील या याच्यामध्ये निवडण्यात आलेले आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने गणेश राजे रघुनाथ पाटील यांची राष्ट्रवादी किसान सेलच्या जिल्हाध्यक्षपदी, डॉक्टर नितीन पवार यांची जिल डॉक्टर सेल जिल्हाध्यक्षपदी, श्री राजेंद्र बाविस्कर यांची ओबीसी सेल जिल्हाध्यक्षपदी, ॲडव्होकेट प्रकाश भोई यांची रोजगार स्वयंरोजगार सेलच्या अध्यक्षपदी, श्री जगदीश जयस्वाल यांची व्यापार उद्योग सेलच्या अध्यक्षपदी, श्री मयूर योगेश पाटील यांची वैद्यकीय मदत कक्षाच्या अध्यक्षपदी, श्री इम्रान काकर यांची वाहतूक सेलच्या अध्यक्षपदी, श्री रमेश सोनवणे यांची असंघटित कामगार सेलच्या अध्यक्षपदी, तर राजेश एकनाथ निकुंभ यांची वक्ता प्रशिक्षण सेलच्या जिल्हाध्यक्षपदी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. कार्यकारिणी सदस्य म्हणून श्री प्रवीण पाटील, श्री संजय वेडू पाटील, श्री सुखलाल बन्सीलाल मराठे, श्री अब्दुल गनी इस्माईल मेमन, श्री किशोर लक्ष्मण पाटील, श्री सुभाष काशीराम शेमळे, श्री सतीश अर्जुन मंगळे आणि श्री राजा ठाकरे यांची जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी या ठिकाणी निवड करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी काही इतर पदाधिकारी देखील निवडण्यात आलेले आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने काही तालुका आपण तालुका जिल्हाचे तालुक्याचे बूथ कमिटी अध्यक्षपदी आता नंदुरबार तालुक्याच्या बूथ कमिटीच्या अध्यक्षपदी श्री मोहन रोहिदास ढोणे यांच्याकडे पश्चिम विभाग, तर श्री अनिल राजाराम पगारे यांच्याकडे पूर्व विभागाच्या नंदुरबार तालुक्याच्या बूथ कमिटीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे अनेक गटप्रमुख देखील निवडण्यात आले, ज्याच्यामध्ये रणसिंग उद्धव पाड पाडवी पाडद्याचे गटप्रमुख झालेले आहे. माधवराव पंडित पाटील हे पण यांच्याकडे जिल्हा सचिवाचं पद आहे. खेडदिगरचे देखील त्यांना अध्यक्षपद देण्यात आले आहे. असे अनेक पदाची त्या ठिकाणी निवड करण्यात आली. मात्र प्रामुख्याने जी न मेन्शन करण्यासारखी पदं होती ती या ठिकाणी मी पदनियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यांच्या पदनियुक्तीचा सोहळा दिनांक सव्वीस जानेवारी रोजी माननीय पालकमंत्री श्री आपले माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या हस्ते त्या ठिकाणी पदनियुक्तीचा कार्यक्रम देखील होणार आहे.